सातारा शहरातील राजवाडा परिसरात नगर वाचनालयाच्या शेजारी एका पुरुषाचा अर्धवट जळालेल्या अवस्थेत मृतदेह शनिवारी सकाळी सहा वाजता सापडल्यामुळे एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस दाखल झाले आहेत. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की सदर मृत व्यक्ती प्रतापगंज पेठ येथील असून मृत व्यक्तीचे नाव गोपाळ विजयकुमार लकीरे हे आहे. रात्रीच्या थंडीमुळे लकीरे यांनी राजवाडा परिसरात नगर वाचनालयाच्या शेजारी शेकोटी पेटवली होती. याच शेकोटीमुळे त्यांचा जळून मृत्यू झाला असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. घटनास्थळी नागरिकांनी गर्दी केली असून मृत व्यक्तीचे नातेवाईक देखील घटनास्थळी दाखल झाले आहेत. नेमका मृत्यू कशामुळे झाला याचा पोलीस तपास घेत आहेत.